फक्त ब्रेडपासून चटपटीत आणि झटपटीत असा हा नाश्ता बनणार आहे. सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता आणि इतका टेस्टी लागतो, मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता आणि घरच्यांच्या नाश्त्यासाठी सुद्धा. इतकंच नव्हे तर तुम्हाला थोडीशी झटपटीच भूक लागली असेल तर त्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एका वाटीमध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्या अर्धी वाटीच्या अर्ध म्हणजे पाव वाटी दही घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि जितकं आपण रवा घेतलेला आहे ना तितकंच पाणी घ्यायचं आहे आणि पाणी मिक्स करायचं त्याच्यामध्ये. आणि परत आपल्याला इथे एखादा मोठा चमचा असेल किंवा पोहे खायच्या 2 चमचे होतील इतके आपल्याला याच्यामध्ये बेसन घालायचं आहे. बेसनाने एक वेगळीच चव येते आणि कुरकुरीतपणा येतो, वेगळाच असा एक स्वाद येतो, त्यामुळे बेसन घालायचं. झटपट होतो, कोणतीही पूर्वतयारी वगैरे करायची गरज नाही. बेसन आपल्याला गुठळ्या मोडून निघतील इथपर्यंत हलवायचं आहे. मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीमध्ये तुम्हाला असं पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे तसंच आपल्याला 10 मिनटं आपण याचं सोडून देऊया आणि इकडे आपल्याला ब्रेडच्या तयारी करून घेऊया. तर इथे एक तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ब्रेड आणू शकता, कोणतेही ब्रेड घेतलेले आहेत आणि हे ब्रेड आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. म्हणजेच की तुम्हाला जसं आता दाखवते त्या पद्धतीने तुम्ही कट करून घ्यायचे आहेत. हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करा. हा नाश्ता खूपच टेस्टी होतो आणि कमी वेळामध्ये होतो आणि मुलांना खूप आवडतो आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही सकाळी हा नाश्ता बनवू शकता. अशा चारी बाजूने कट करायचं आणि मधून हे काढलेलं आहे. आता हे लगेच फेकून वगैरे द्यायचं नाही किंवा खायचं वगैरे नाही आहे, तर हे आपल्याला दोन्ही लागणार आहेत नाश्ता बनवताना. तर बघा अशा पद्धतीचं हे काढून घेतलेलं आहे. आता इकडे आपलं बॅटर बघून घेऊया आपण. तर बघा शकता तुम्ही इथं आपलं बॅटरसुद्धा इथे तयार आहे. पाणी बघा रव्याने कसं शोषून घेतलेलं आहे, रवा मस्त असा भिजलेला आहे. बघू शकता तुम्ही मस्त याला परत हलवून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता हे बटाट्याचे तर असतात ना ते ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालेल, घातले तरीसुद्धा चालेल. कांदा घालायचा आहे, मिरची घालायची. आता इथे तुम्ही एखादी भाजीसुद्धा ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. कोथिंबीर घालायची व्यवस्थित आणि इथे चिली फ्लेक्स घातलेला आहे. तिखटानुसार तुम्ही इथे चिली फ्लेक्स घालू शकता. मिरचीचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. चाट मसाला घातलेला आहे, आमचूर पावडर आहे ती. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित बॅटर आपल्याला एकजीव करू बघू शकता अशा पद्धती. जर वाटलं की थोडंसं पाणी कमी पडतंय किंवा जास्तच बॅटर असं गाढ आहे तर थोडंसं चमचा 2 चमचे पाणी तुम्ही ॲड करू शकता. पण इथे असंच बॅटर पाहिजे आहे आपल्याला, तर इथे पाणी वगैरे ॲड करायची गरज नाही. तर आता आपली दुसरी प्रोसेस चालू करूया. एक पॅन घ्यायचा, त्या पॅनमध्ये बटर किंवा तूप लावून घ्यायचं, पूर्ण असं तव्यामध्ये पसरवून घ्यायचं. हे जे तुम्ही आपण बटर तसं काढून घेतलं होतं ना ब्रेडचं, त्याच्या आपल्याला हलक्या हलक्या ह्याने भाजायचे आहेत. गॅस एकदम लो ठेवायचा आहे, नाहीतर बटर सगळं जळून जाईल हे आणि व्यवस्थित त्याची चव येणार नाही. त्यासाठी हलकं हलकंसं भाजायचं आहे, जास्तीचं भाजायची गरज नाही आहे. व्यवस्थित बघू शकता अशा पद्धतीमध्ये बटर लावून भाजायचं. तुम्ही इथे तूप किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण ब्रेड आहे म्हटल्यावर बटर हे मस्त छान चव येते, एक वेगळ्या प्रकारची चव येते. ऑप्शनल आहे, लावायचं असेल तरी लावू किंवा तेलामध्ये सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. बघा अशा पद्धतीमध्ये भाजून घ्यायचं. आता ज्या आपण कडा घेतल्या होत्या ना त्या कडासुद्धा आपल्याला व्यवस्थित ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं. बटर तर ऑलरेडी होतंच. अशा पद्धतीचे आपल्याला हे भाजून घ्यायचं, हलकं हलकंसं भाजायचं आणि कुठेही आधीमध्ये गॅस आपल्याला वाढवायचा नाही. गॅस वाढवला की पूर्ण करपून जाईल आणि रेसिपीच चेंज होऊन जाईल. तर बघा अशा पद्धतीमध्ये हे तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कुठेही तुम्हाला कुठून बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगा. गावातून बघताय की शहरातून बघताय, काही तुम्ही कोठे राहत असाल तिथे कमेंट करून सांगा. परत आपल्याला थोडंसं बटर घ्यायचं आहे, त्याच्यावरती ते कडा ठेवायच्या आणि वरतून असं आपण जे बॅटर बनवलं होतं ते घालायचं पळीच्या साहाय्याने. आणि वरतून इथे आपल्याला हे बघा जसं हलकंसं हाताने प्रेस करायचं, जे आपण बटरच्या मधलं काढलं होतं ते परत तसंच तिथेच लावून घ्यायचं. 1-1.5 मिनिट व्यवस्थित असं खालचून साईडने भाजून घ्यायचं, वरतून बटर लावायचं आणि मगच पलटी मारायचं. लगेच पलटी मारायचं नाही आहे, जेणेकरून खाली चिकटलेलं निघणार नाही. असं नाही तर पटकन आपण काढायला जातो, मग खालच्या खालचं आणि वरच्यावर असं होऊन जातं. बघा 1 ते 1.5 मिनटं व्यवस्थित असं हा भाजून घ्यायचा. किती छान कलर आलेला आहे बघा, कुठेही याचं कलर वगैरे आणि जळलेलं वगैरे नाही आहे. खूप छान असा हा नाश्ता रेट पटकन असा तयार होतो. पूर्वतयारी वगैरे करत बसायची गरज नाही, जास्त भाज्या नाहीत, मसाले नाही आहेत. अशा पद्धतीचे लगेच आपल्याला हे पटकन होणारे नाश्ता आहे ना, सकाळच्या वेळेस घाई असते तर तुम्ही ह्या घाईतसुद्धा हे नाश्ता बनवू शकता. तर थोडीशी रेसिपी कुठेही आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ही तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, असंही खाऊ शकता, असंही खूप छान लागतं. असं बघा, वेगळ्या प्रकारचा सुद्धा आकार दिलेला आहे. तुम्हाला जसा हवा आहे तसा सुद्धा तुम्ही हा आकार देऊन घेऊ शकता. भाजीला असाच आकार द्यायचा आहे असं काहीच नाही. वरून चिली फ्लेक्स टाकायचं, सॉसबरोबर तुम्ही मस्त खाऊ शकता किंवा चटणीसुद्धा एखादी बनवू शकता खोबऱ्याची वगैरे, त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही ही रेसिपी. आतून बघा किती छान आणि मस्त झालेले आहेत बघा, बघू शकता. आहा, सॉसबरोबर खूपच छान लागतं.